ये उखळ्या पाखळ्या भलत्याच काडी, धडधड करतीय काळजाची नाडी. उखळ्या पाखळ्या भलत्याच काडी, धडधड करतीय काळजाची नाडी. अर भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी. ररा भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, अरे भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी. ये.
अहो, दमले असाल गाडी पुसून पुसून.
तुला आहे ना लगेच कळतं गड्या मी किती दमतोय ते.
मग आता माझा नवरा एवढी मेहनत करतोय, एवढी गाडी चकाचक करतोय म्हणल्या.
हम्म हम्म हम्म. बरं तुला आता कसं वाटतंय ग?
अयो काय सांगू तुम्हाला, स्वर्गातली अप्सरा असते का नाही, अगदी तसंच वाटतंय. गळ्यातलं सोनं नाणं बंगलान घरन, नुसती आयुष्यात चालली.
काय सांगू, मला पण तसंच वाटतंय ग.
हा ना,
ते मागच्या वेळेस तुझी हा पैशा पाण्याचं आपली सगळी सोय करून घेतली म्हणून बरं झालंय.
नाहीतर काय नसते कटकट.
नाही तर तो मालक आपला नुसता यायचा त्या, पण त्या पैशाचं काय काय केलं, गाडी घेतली, घर बदललो, कुत्रं घेतलं, ट्रॅक्टर आणला, अजून काय काय पाहिजे
हा घर घेतलं, ट्रॅक्टर आणला आपला. आणि ते का मालक आहे ना लई दळभद्र होतं, म्हणून त्याचं ते घर बी तसलं दलिंद्र पण होती होत.
ते तसलंच आहे. आपण काय करू आता, सगळं काय व्यवस्थित चाललंय, अगदी सुखानं संसार चाल, राजा राणीचा संसार चाललाय.
हा, सुखाचा संसार, राजा राणीचा संसार.
अरे सख्या, तू काय केलं रे?
अतिशय. हे यार कुठं काय केलंय?
अरे तुझ्या नावाचं लेटर आलंय, पोस्टमन लेटर घेऊन आलाय बघ.
लेटर पाहिलं काय?
अ काय केलं तुम्ही?
काय मी नाही काय केलं बाबा.
खरं सांगा काय केलं?
अरे अख्ख्या गावात बातमी कळली, तू डॉक्टर झालाय म्हणतात.
हा चाले डॉक्टर
अरे अख्ख्या गावात खबर सुटली.
अगं बाया बाया,
आईला अख्ख्या गावात खबर. आईला कधी मी 4-5 वर्षापूर्वी परीक्षा दिली ती पण कॉप्या करू करू लोकांच्या हातापाया पडलो तेव्हा कसा तरी पास झालो म्हणायचं.
काय खरं नाही बया.
पण सरकार पण किती चांगलं आहे बघा ना, 4-5 वर्षापूर्वी परीक्षा दिली आणि त्याच्या आईला आता रिझल्ट आलाय.
नंतर
अरे लेका, एकट्या एकट्यानी परीक्षा दिली, मला सांगितलं नाही तू यार.
आईला, आता तू काय मलाच माहिती नाही मी कसा डॉक्टर झालो ते.
झाले ना बया, ते महत्वाचं. एवढा आनंद मोठा झालाय आणि तुमचं काय हो तोंड वाकडं केलंय?
तुला आनंद झालाय, आता मला काय काय बघावं लागलं माझी मला माहिती.
बघ आता सगळी लोक तुझ्याच घरी येतील.
काय नाही. होय
आईला येते
हा,
भाऊजी, ते ढोल ताशे बिशे मिरवणूकची सगळी तयारी झाली असेल ना?
सगळी तयारी. हा, मी जातो आणि तयारी करतो बघ आता.
अयो लवकर लवकर जावा.
चल चल, येतो मी.
चालू बा, तू निघ आता, माझ्यावर लई वेळ भयंकर आली बाबा.
हा. अगं बया, किती आनंद झालाय. पहिलाच ह्यो आनंद काय मावत नव्हता आणि त्यात अजून डबल आनंद.
डबल आनंद. आता ही सगळी फुकटी ही साधा मला ताबलू ताबलू घेताल का?
येऊ द्या किती फुकटीत, मी आहे की, तुम्ही कशाला टेन्शन घेताय मग?
तू हाय, तुला जमल ना का पण
आ काशी सोडून द्या, बरोबर हँडल करते. येऊ द्या पैसा बस.
ते हाय, माणसं आली की पैसा, माणसं आली की पैसा, पण डोक्याला काय ताप नाही ना होणार.
नाही होत, तुम्ही चला आपण करू.
चल.
चला. अगं बया, काही खरं नाही.
होय ग, अजून गावात खबर गेली म्हणतात पण अजून कसं कोणी येईना.
हा अहो तयारी करत असेल, येतच असत्या, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
हा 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 पण होय ग, मी शोभतो का ग डॉक्टर म्हणून?
हा हा. अगं बया, हे काय विचारणं झालं बाई? अहो तुमचा मुखडाचा असा आहे, तुम्ही कशात बी शोभूनच दिसताय. आता ते बुवा झालतो काय दिसत होत, हा हे अन ते सगळं शोभून, आणि आता डॉक्टर तर काय दिसतात. अगं बया बया बया, नादच. <laughs> हा हा मग हा
शोभतोय म्हणल्या बारीच वाटतंय मला. पण होय ग, ही असली गावातली फुकटी मला लय त्रास देतील बाया. हा
आपण आहे की खंबीर दोघ.
अगं खंबीर दोघं पण यांचे साध आहेत का? आताडी काताडी सगळी अशी भंगार झालेली.
हा सगळी सडल्यात.
आणि ह्यांचं मला काय करता येईल का ग ऑपरेशन वगैरे?
का काय झालं ऑपरेशन करायला नाही यायचं
आणि मला काय जमतंय का? हाय का माझ्याकडे कातर कापायला?
का तर वय?
हा
अग बया घ्या. अहो तुम्हाला माहित नाही वय, माझ्याकडे शिलाई मशीनची कैची आहे की.
काय हाती झायला विसरलोच होतो की मी.
हा आणि कांदा कापायचा चाकू बी आहे की.
जमल ना त्याने?
हा चांगली धार लावलेली आहे, टेन्शनच घेऊ नका तुम्ही.
आयला तू हाय म्हणल्यावर काही टेन्शनच नाही बाबा.
अजिबात नाही, या सख्याच्या पाठीशी काशी आहे.
हा हा
हा अगं बया.
सखा सखाजीराव, अभिनंदन अभिनंदन. आईला गावाचं नाव रोशन केलं चंग्या मांग्या.
हा मग काय?
काय गावात दंड डॉक्टर झालाय, डॉक्टर झालाय.
मग काय?
आईला बरं झालं बाबा. सख्या, आईला तुला एवढं डोकं असं वाटत नव्हतं राव मला.
मग काय?
आम्ही लय हुशार आहे.
हम्म.
पण आता आहे ना, काय काळजी करायची नाही. जिकडं तिकडं तुझ्या नावाचे बॅनर, नेम
हाती जायला
मग काय?
प्लेट.
अयो
हा, आता काय काळजी नाही. तुझ्या पाठीमागं चेअरमन उभा आहे.
आणि ह्याच्या बदल्यात मला काय तुमचं फुकटात करावं लागेल काय?
नाही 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 नाही, तसलं काय नसतं काय. आता आहे ना सख्या, तू माझा फॅमिली डॉक्टर. फॅमिली
फॅमिलीचं काय बोलू नका, फॅमिलीचं काय बोलू नका, हाय का नाही?
अहो फॅमिली म्हणजे ते आपला घरगुती डॉक्टर. हा
अच्छा घरगुती होय. हा मग बोला बाबा.
तू आता आहे ना तयारीला लागतो मी.
हा बर,
हं? काय हा हा लावायचं.
मालक मोठं मोठं फ्लॅश टाकायचे साधाचे. हा मालक तुम्ही निघा निघा
हा हा? म्हणजे
ओ
निघा.
थांबा थांबा, तोंड गोड करून जा.
थांबा थांबा, पाहुणचार पाहुणचार तुम्ही हाय सरबत.
त्यांना सरबत दे ग.
हा मी सगळ्यांसाठी
घ्या, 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 घ्या. काशीने बनवला, घ्या, दे दे दे.
सरबत घ्या, सरबत.
आईला लय भारी.
तुम्ही घ्या रे, तुम्ही घ्या. हा?
ओ मॅडम चंगू मंगू राहिले ना.
हा हा हो घ्या घ्या घ्या. नाही नाही असं कसं, आमच्या घरी सगळ्या पाहुण्यांना सरबत भेटणार आहे आज.
आ काय गोडवा आहे ना.
पहिल्यापासूनच पहिल्यापासूनच.
हो, मी बनवलाय मी.
ए एक नंबर.
मस्त आहे राव,
बस बस, लय नका पिऊ, द्या ठेवून.
हा धरा मॅडम ग्लास.
लय मस्त. अजून एकदा अभिनंदन.
मालक निघा तुम्ही, निघा कडे निघा, आमचं सिक्रेट आहे, निघा.
हा? म्हणजे अरे पण का तिच्या आईला ह्यांच्या दीड पट मग सिगरेट.
ए अंकू चंगू मंगू किती खायची ते मालकाला जाऊ दे. आपण आता काय करायचं, सखाराम डॉक्टरला विचारायचं हा, आणि आपला फायदा घ्यायचा, हा करून घ्यायचा. आता फॅमिली डॉक्टर आहे ना, मग काय पैसे द्यायची गरजच नाही.
नाही. हा
ऐका डॉक्टर साहेब, आमचं म्हणणं असं आहे की आमची दोघांची उंची वाढेल का?
हा अच्छा, झाला उंची.
हा
हा वाढेल वाढेल.
वाढल वाढल.
त्या उंचीचा कोर्स करण्यासाठी मी 6 महिने बाहेर गेलतो.
असं?
हा मग
हा
आणि तुम्हाला सांगू का, लई डॉक्टर केले, वैद्य केले, उंचीच वाढा ना हो.
बर. हा वाढवतो वाढवतो, तुमची उंची वाढवतो.
हा
सगळं उपचार आहेत आपल्याकडे.
सगळं ए, मजा आता तर लय भारी.
हा हो. बरं मला एक सांगा, तुमच्या दोघातली उंची कुणाची वाढवायची पहिल्यांदा?
हा मजाची. हा हा हाला आले
खाली ना.
तुझी वाढवतो आणि तुझी?
म्हणून मंगूची वाढवायची आधी, माझी त्याची वाढली की माझी वाढवायची.
बर काशी, तू सगळं औषध घेऊन ये आणि तुम्ही झाडाखाली चला.
होय. हा यस, तयारी करते. या
झाडाखाली झाडाखाली
झाडाखाली.
हा चला, तुम्हाला दाखवतो ना.
उपचार तिथं असतो, चला. हो
हा बर चला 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 चला. मजा आता उंचीच वाढणार.
शाळेला ह्याला कुठून वाढवू गड्या? खालून वाढवू का वरून वाढवू?
खालून खालून
खालून खालून खालून.
खालून ना.
हा
हा हा
वड. हा अजून अजून अजून.
अजून अजून.
हा
हा थांब थांब थांब.
जोरात जोरात. हा नाही नाही, आता उंची वाढवायची म्हणलं थोडं सोसायचं. हा वाढ वाढ.
अरे जरा दम काढ, तुझ्यासाठीच चाललंय सगळं.
कळ काढ मंगू. डॉक्टर.
नको, अजून थोडी.
हा
हा अजून थोडी.
अयो, काय सांगू नका, अजून वाढवलं. इथं हाल हाल झालं, अख्ख्या शरीराला पार्ट पार्ट वाढल्यात आणि काय अजून वाढवतो.
अरे थांबला का तू? माझी लय वेगळी थेरपी आहे.
हा मग
अयो, कशाची थेरपी?
हा
इथं आमची थेरपी आली. नको नको, वाईट, लय वाईट आहे, लय वाईट आहे.
अरे थोडा दम काढ, थांब थांबलं वाढ.
थांबा जरा, आता उतरवा, चेक करू किती वाढली.
हा किती वाढली. थांब थांब, दूर या, दूर घे, दूर घे, दूर घे.
अ दूर दूर, नाही नाही उतर उतरवाव.
ह्याला लगेच मोजतो मी. अहो लगेच मोजतो, 5 मिनिटातच मोजतो मी.
हाव
हा बघा, पहिल्यापेक्षा वाढला का नाही?
हा, वाढ वाढ.
हा
वाढणार मला माहितीच आहे चांगला. बरं आता एक काम, ह्याच झालंय, तुला वाढवू का?
लगेच.
नको नको, एखादं माझ्या याची उंची लय वाढली, मला वाढवायचीच नाही उंची.
हा का लय वाढले? अरे थांब जरा.
नको नको नको, त्याला घ्या खाली
आव
हा
डॉक्टर साहेब, त्याला घ्या खाली, त्याची अजून लय उंची वाढ, मला वाढवायचीच नाही. नको नको नको, हे जी उंची वाढली बाद झाली, बाद झाली, हे जी लय भारी वाढली उंची, बाद झाली.
हे असं आहे बघा, घ्या जाऊ घ्या खाली.
देऊ का खाली तुला बाबा?
हा, घ्या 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 लवकर.
विषय परत ये उद्या, ये उद्या, तुला उद्या अजून थोडा वाढवतो.
हा
हा बर का?
उद्या
उद्या जरा जास्त वेळ थेरपी देऊ आपण.
हा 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 हा.
उद्या माझ्या लय दुखलं का रे? मग काय तुला चल, चल.
छाया काशी छाया लय गिऱ्हाईक वाढतील कडा, उंची वाढवायची म्हणलं.
हा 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 होय, माझी बी वाढता का उंची?
घरगुती अजिबात नाही, बाहेरच्या लोकांची.
नको, चला आपण दुसऱ्यांच्याच उंच्या वाढू.
हा
चला.
हायला डॉक्टर झाल्यापासून जरा भारीच वाटायला लागले बरं का. माणसा उपचार होत्यात, आराम पडतोय, नाव होतय, हा हा लोहा भेटतोय.
सख्या, अभिनंदन अभिनंदन, तू डॉक्टर झाला.
हा हा धन्यवाद धन्यवाद. बसा बसा बसा.
माझं नाव काढलंस.
तुमचं नाव? हा मी कष्ट केल्यात, माझं नाव मोठं, तुमचं कसं काय?
अरे तुला मदत केली नाही का मी वेळोवेळी पैशाची?
लय मदत करून दमले, जावा नाही तेव्हा माझं खाल्लेलं काढलं, पैसे घेतलेलं काढलं, आणि आता लय मला लागले सांगायला.
मग हे बघ, आता ते जाऊ दे सगळं बाजूला.
बर.
तू डॉक्टर झालास का नाही?
हा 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 हा.
हे बघ, मला आता ना का जरा एक प्रॉब्लेम आहे.
प्रॉब्लेम काय आहे?
हा, प्रेशरचा.
<laughs> प्रेशरचा?
हा हा,
अहो हे मी स्पेशल स्पेशल केलंय.
काय बोलतो असं?
हा मग इलाज एका बुक्कीत इलाज करेल तुमचा.
मग माझ्यावर इलाज कर. हा हा, बुक्कीत?
हा अहो तो इलाजच तसा आहे, एक बुक्की टाकली ना की तुम्ही सगळे मोकळे होताल.
हा हा, म्हणजे बुक्की मारल्यावर मोकळं होत खरं?
हो खरं.
बर बर, करतो.
बघायचं तुम्हाला?
हा, थांब जरा, हे काढतो ना.
झोपा इथं झोपून घ्या. हम्म हम्म झोपा झोपा.
अरे दम.
हा हा हा. बरं मला एक सांगा, तुम्हाला कस का सुचलं बा माझ्याकडे यायला?
हा, अरे सगळ्या गावात तुझी चर्चा ना.
शाळेला सगळ्या गावात माझी चर्चा.
हा, त्या चंगू मंगू भेटले होते, ते म्हणले आमची उंची वाढवण्यासाठी आम्ही त्याच्याकडे गेलो होतो, त्याने उपाय केला आणि त्या लवच नाही का हे झालं ना, उंची वाढ चंगूची मंगूची.
<laughs> हा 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 मग मग हा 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 चंगूची मंगूची, बरोबर.
हा, म्हणून म्हणलं चला आपण पण जावं त्याच्याकडे.
झोपा बरोबर.
ऐका नाही, हे चांगला इलाज कर बरं का.
हम्म एकच नंबर.
सर बाजूला, सर बाजूला, सर.
हा हा घ्या घ्या घ्या. हा बर बर. म्हणजे तुमचा फक्त प्रॉब्लेम आहे म्हणायचा आहे ना? हा, कुठे इथं का? हा हा, शांत पडून राहा, डोळे झाका, हा? तोंड पण झाका. 1 2 साडे माडे 3. थोडा वेळ, थोडा वेळ, थोडा वेळ मालक, थोडा वेळ मालक. पडून राहा, पडून राहा, बरं होईल सगळं. हा? कसं वाटतंय?
अरे खालची आतडी वर यायला लागली ना रे.
अहो काय हे कोठा, हा सगळा पार जाम झालता. मी कसा एका बुक्कीतच पागावला बघा. आता उद्या सकाळी तुमचा सगळा प्रॉब्लेम सॉल्व.
बरोबर.
झालं झालं झालं. हा उठा उठा. हा बरं वाटतंय ना?
अरे काय काय तू जाईल. चांगले चांगले
चांगलं आहे ना? हा, आता उद्या सकाळी बघा कसं मोकळं मोकळं वाटेल तुम्हाला. हा जावा जावा. हा थांबा, तसं जाऊ नका. काशी, अगे हे काशी, मालकांना सरबत आणून दे. सरबत प्या, म्हणजे अजून सकाळी तुमचा प्रेशरचा प्रॉब्लेम सॉल्व.
नक्की अरे वा वा.
नक्की. दे कधी सरबत प्या, सरबत प्या.
चांगलं आहे ना?
हा लय चांगले, तिच्या हाताला गोडे
असं आहे ना? मस्त
मस्त.
मस्त मस्त.
मला अजून सरबताची तयारी करायची. प्या प्या प्या, थांबू नका.
हा थांबू नका.
सगळं संपवा, सगळं संपवा.
हा सगळं संपवा, भारी वाटेल उद्या सकाळी, भारी वाटेल ना? हा बर. हा
होय, अजून बनवते.
एकदम मस्त.
हा, अजून बनव, अजून बनव. जा, या.
जाऊ का?
हा जा जा, सकाळी जावा, सकाळी या. हा, सकाळी या. आराम पडेल, काळजी नसावी. हा, आणि अजून कोण असतील गावातलं तर सांगा मला. आयला हे उंचीचा उपयोग केला, लय भारी वाटलं. आता ह्या मालकाचा कोठा सगळा उद्या सकाळी साफ. आयला 2-2 डिग्री असल्या आलके आपल्याकडं. हा आयला.
I I
थांबा थांबा, गडबड करू नका. आतमध्ये पण डॉक्टर तपासतात ते. पडू नका, लाईनीने उभे राहा, लाईनीने उभे राहा, साईडला व्हा.
उडत रे बाबा.
थांबा, बघून येतो मी. हा जावा तुम्ही, जावा, चला तुम्ही थांबा इथंच.
I I ग I I. Sakharam doctor, 5 वेळा सकाळपासून
मग पुढे
हा तिच्या आईला 5 वेळा
गडा गडा.
असं झालं नाही पाहिजे बरं का. आलंय लक्षात मला तुमचा प्रॉब्लेम.
आई ग
इकडं दे ग जरा पेपरमिंटच्या गोळ्या, अजून एक दे. हा हा थांबा थांबा. ह्या 2 गोळ्या घ्या. एक आता घ्या गेल्या गेल्या, आणि दुसरी रात्री घ्या.
ढंगळी थांबल ना.
आओ 5 मिनिटात थांबल.
I I ग आय.
लय त्रास व्हायला लागलाय मला.
अरे तिथं पण आतमध्ये मेजर काम चालू आहे, शांत बसा, तिथं पण महत्वाचं काम चालू आहे.
नीट जावा, नीट जावा. हा
तुम्ही कशाला खाते, कमी पडतील ना.
असू दे ग.
असू दे.
चल मग रातभर काय खरं नाही आपलं. चल चल.
अरे काय झालं?
अहो डॉक्टर साहेब, रातभर नुसतं दांडावतोय आजची रात्र अशीच गेली हो. कधी पार गळा आलाय, कधी मंग्या तर कधी चांग्या, आज नुसती वारीची फेरी चालली बा.
हो असू द्या असू द्या. आले आले माझ्या लक्षात तुमचा प्रॉब्लेम. अजून दोन दे. ही दोघं आहेत ना. हा, ह्या दोन गोळ्या घ्या. कधी खाताल हा, एक रात्री खा आणि एक सकाळी खा.
सांगा तुम्ही.
तू पण रे. हा, फरक पडला, काळजी करू नका, मी आहे. हा या.
फरक पडेल ना?
अरे अवश्य पडल, काही काळजी करू नका. हा, छाया लाईनच लागली ग.
अरे सख्या, अरे काय रे, अरे भुक्या मारू मारू सगळं सुजलं की रे.
सुजलं? ह्यांचं पण प्रॉब्लेम माझ्या लक्षात आलेला आहे. दे गोळ्या. ह्या दोन गोळ्या हा, एक आताच तोंडात टाका. आणि दुसरी आहे ना संध्याकाळी खावा.
नक्की होईल ना बरं?
एकच नंबर. लवकर जावा. बाजूनी जावा, बाजूनी जा. हा. सायला सुटलो बाबा. शाळेत झाली का ग गर्दी कमी?
अरे सख्या, एका मागून एक, एका मागून एक, सगळं अख्खं गाव तुझ्याकडे कसं काय आलं रे?
अरे येणारच की, काय तर लय मोठी साथ आलेली दिसती हाय का नाही गो, त्यामुळे गर्दी होती.
साथीचा आजार?
हा.
आणि मला कसं काय झालं नाही?
हायला, ह्याला कसं काय झालं नाही?
तुमच्या वेळेस सरबतच संपला.
सरबत संपला तर?
सरबत? आणि ही काय सरबतची भानगड?
होय ग.
काही नाही, काल मी सरबतात फक्त जमाल गोटा टाकला होता.
आलं जमाल गोटा?
हा.
हायला, मी डॉक्टर असताना मला कसा काय जमाल गोटा?
बरं झालं सरबत मी प्यायलं नाही.
त्याच्यासाठी घरातली बाईची डिग्री घ्यावं लागती.
असं आहे काय?
आयला म्हणजे म्हणून तुझ्या इथं सगळी लोक आली काय?
हो.
आयला चांगलीच करामत केली की रे सख्या तू.
मग काय?
तुझ्या आईला.
भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी.